अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुढीपाडव्यापासून आता नवीन वर्ष सुरू होणार आहे. मराठी लोकांचं नवीन वर्ष आणि नऊ तारखेला आहे गुडीपाडवा. तर नवीन वर्षाची सुरुवात कशी करायची किंवा नवीन वर्षाच्या सेवे कोणत्या सेवेचा संकल्प करायचा. बघा, आपण आज कुठे आहोत किंवा याच्या अगोदर आपली आयुष्य कसं होतं, आपली परिस्थिती कशी होती, पण आपण आपल्या आयुष्यामध्ये स्वामी आले आणि स्वामींना आपला आपलं आयुष्य कसं केलं, तर याचा थोडासा विचार करायचा. बघा, आपल्या आयुष्यात जर महाराज नसते तर आपलं आयुष्य कसं असलं असतं, थोडासा विचार करून बघायचा. तर खरंच महाराजांनी खूप खूप काही दिलं, म्हणजे अपेक्षापेक्षा पण खूप जास्त दिलेलं आहे. तर आपण त्यांचे जे ऋण आहे ते कधीच आपण फेडू शकणार नाही. जसं आई मुलाला जन्म देते आणि आई म्हणजे मुलाने आईसाठी किती केलं तरीही तो मुलगा आईच्या ऋणातून फिड फिटत नाही, तसंच असतं की महाराजांनीसुद्धा आपल्याला खूप खूप काय दिलेलं आहे. तसंच आपण पण महाराजांचे जे ऋणामधून आपण कधीच बाहेर येणार नाही, कारण खूप काही दिलेलं आहे, खूपच. तर आपण कितीही सेवा आपण करतो, पण आपण कसं करतो की आपली धरसोड होते सेवेमध्ये, म्हणजे आज केली उद्या नाही केली, काही काम आले सेवा राहून जाते. असं नाही करायचं. सेवा करायची तर एक जे आहे तो वेळ ठरवायचा आणि सेवा करायची. कामं बघा, आयुष्यामध्ये कामं हे आपण जेव्हा माणूस संपतो तेव्हाच कामं संपत असतात, त्याच्यामुळं कामं हे कधीच आपले होणार नाही. पण त्या कामापेक्षा महत्त्वाची सेवा आहे, कारण ती सेवा तुम्हाला शेवटपर्यंत कामी येणार आहे. नंतर तुम्ही नसल्यावर सुद्धा तुम्हाला ती सेवा पुढे तुमचं आयुष्य कसं होणार आहे त्या सेवेवर अवलंबून असतं. कारण आपण सेवा किती केली, देवधर्म किती केला, त्याच्यावर जास्त आयुष्य आपलं ठरलेलं असतं. आणि संकटाच्या काळामध्ये आपल्याला सेवाच कामी येत असते. त्याच्यामुळं तुम्हाला जर नवीन वर्षाचा संकल्प करायचा असेल, तुम्ही नवीन वर्षाचा सेवेचा संकल्प करू शकता. तर अशा काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ज्या तुम्ही नित्यनियमाने रोज करायच्या आहे, रोज. तसं तर नवरात्र आता सुरू होणार आहे, चैत्र नवरात्र, ती पण पाडव्यापासून म्हणजे नऊ तारखेपासून सुरू होणार आहे. तर त्या दिवशी काही सेवा करायच्या आहेत तुम्हाला, अतिशय प्रभावी सेवा आहेत, अतिशय प्रभावी. बघा, आपल्याला अगोदर आपल्या पितरांची सेवा करायची आहे, नंतर आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, नंतर आपल्या महाराजांची सेवा करायची आहे. तुम्ही किती महाराजांची सेवा केली तर तुम्हाला तुम्ही आणि पितरांची सेवा किंवा कुलदेवी सेवा नाही केली तर महाराज तुम्हाला आशीर्वाद देणार नाही, किंवा तुम्हाला संकटकाळी महाराज काहीच तुम्हाला मदत करू शकणार नाही. कारण तुम्ही तुमच्या कुलदेवीची, जी तुमचा कुळाचा उद्धार करत असते, तुमचं कुळ ती सांभाळत असते, पावलोपावली तुमचं जी रक्षण करत असते, तर तुमची तिची सेवा तुम्ही करत नाही, तुमची वेळेवर तिची आठवण काढत नाही, तर तुम्हाला महाराज आशीर्वाद देऊ शकणार नाही. तर काय करायचं, आपल्या नवीन वर्षाचं नवरात्र सुरू होणार आहे, चैत्र नवरात्र, तर आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे.
तर तुम्ही नवीन वर्षाचा संकल्प करू शकता की मी माझ्या कुलदेवीची, तुमची कुलदेवी कोणतीही असो, तुळजापूरची देवी असो किंवा महालक्ष्मी असो कोल्हापूरची किंवा सप्तशृंगी देवी असो, कोणतीही देवी असो तुमची, तुम्ही त्या देवी तुमच्या कुलदेवीचा कोणतीही एक सेवा घ्यायची आणि त्याचा संकल्प करायचा की मी माझ्या देवीची ही सेवा करणार. बघा, देवी माहिती नसेल तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा पण तुम्ही जप करायचा. ह्या मंत्राचा जप जर केला तर तुमची कोणतीही देवी असो तुम्हाला त्या देवीपर्यंत तुमची सेवा पोहोचते, तिच्या चरणी तुमची सेवा रुजू होत असते आणि तिला पण कुठे ना कुठे हे कळतं की माझा जे सेवेकरी आहे किंवा माझा जो भक्त आहे तो मला माझी रोजच्या रोज आठवण काढत असतो आणि आपल्याकडे तिचं लक्ष आपल्याकडे आपण वेधून घेत असतो. त्याच्यामुळे तुम्ही जर तिची रोज सेवा जर केली तर तिचं रोजच्या रोज तुमच्याकडे लक्ष आकर्षित होतं. त्याच्यामुळं आपल्या देवीची आपण रोजच्या रोज सेवा करायची. तर घरातल्या महिलांनी रोज आता संकल्प करायचा की मी माझ्या देवीची ह्या मंत्राचा एक माळ जप करेल, जास्त नाही, फक्त एकच माळ, कधीही दिवसभरातून कधीही करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे अतिशय प्रभावी हा मंत्र आहे. हे महाकाली, हे महासरस्वती, हे महालक्ष्मी, मी तुला वंदन करतो, असा हा याचा अर्थ आहे. आणि याचा जप तुम्हाला रोजच्या रोज करायचा आहे. संकल्प ह्या सेवेचा तुम्ही संकल्प करा, दोन तीन मिनटं लागतील फक्त या सेवेला, पण आपल्या कुलदेवीची सर्वात प्रभावी सेवा आपल्याकडून रोजच्या रोज झाली तर खूप आपल्याला तिचा आशीर्वाद मिळत असतो. त्याच्यानंतर महाराजांची सेवा, त्याच्यानंतर पितरांची सेवा. पितरांची सेवा काय करायची, रोजच्या रोज आपण कोणती सेवा करावी किंवा काय आपल्याला कळत नाही, तर बघा आपल्याला पितृस्तुती वाचायची आहे रोजच्या रोज. दक्षिणेकडे दक्षिण दिशेला बसायचं आहे, दक्षिणेकडे आपलं तोंड करायचं. आंघोळीच्या आधी तुम्ही ही सेवा करायची. म्हणजे सकाळी आपण देवपूजा करतो ना आणि आंघोळ आंघोळ करतो, देवपूजा करतो, त्याच्या अगोदर तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. नंतर मग तुम्ही देवपूजा करला देवपूजा करायची. तर पितृस्तुती तुम्हाला रोजच्या रोज वाचायची आहे. पितृस्तुती जर वाचली तर तुमच्या पितरांचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल, तुमच्या पितरांना गती मिळेल आणि पितृदोष काही असतील घरामध्ये जर ते पण तुमचे निघून जातील. तर पितृस्तुती वाचायची. त्याच्यानंतर ही झाली पितरांची सेवा. त्याच्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे जो नवार्ण मंत्र आहे तो कुलदेवीचा मंत्र आहे. तर तो कुलदेवीची सेवा ही तुम्हाला रोजच्या रोज करायची आहे. म्हणजे या सेवेचा संकल्पच करायचा की मी ह्या सेवा रोजच्या रोज करणार आहे. दोन दोन चार चार मिनिटाच्या सेवा आहेत, पण तुमचं आयुष्य बदलून टाकतील अशा ह्या सेवा आहेत. आणि तुमच्या घरामध्ये कधीच कोणते संकट, कटकट, नजरदोष, वास्तुदोष कोणतेच कधीच तुमच्या तुम्हाला हे कधीच आडवे येणार नाही. तुमच्यावर कोणतेच कधी संकट येणार नाही. तुम्हाला पितरांचा आशीर्वाद मिळेल, तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल. त्याच्यानंतर महाराजांची कोणती सेवा करायची. बघा, महाराजांच्या आपल्या खूप सेवा आहेत, पण आपल्याला रोज होईल अशी सेवा कोणती आहे. नवीन असताल तर हीच सेवा करा, जुनी असतील तर जुने पण हीच सेवा करतात. त्याच्यामुळे नवीन आपण महाराजांची सेवा करतो, आपल्याला कळत नाही कोणती सेवा करायची, तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत याचे रोज तीन अध्यायाचं पठण करायचं, रोज नित्य नियमाने. स्वामी चरित्र सारामृतमध्ये एकवीस अध्याय आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि सात दिवसामध्ये त्याचं एक पारायण पूर्ण होतं. तर नवीन वर्षाचा संकल्प करायचा की मी महाराजांची ही नित्यनियमाने सेवा करेल. तीन अध्यायाचंच काय वाचायचे, आपण तीन अध्याय वाचतो, एक भूतकाळ, एक वर्तमानकाळ, एक भविष्यकाळ. हे तिन्ही जे काळ आहेत ते आपल्या महा आपल्याला महाराजांची त्याच्यामध्ये साथ मिळत असते. पावलोपावली महाराज आपलं रक्षण करत असतात. आपण जर रोज तीन अध्याय जर महाराजांचे सारामृतचे वाचले, त्याच्यानंतर महाराजांचा जप अकरा माळी जर केल्या तर आपल्या भोवती एक सुरक्षा कवच महाराजांचं निर्माण होत असतं. आणि दिवसभरामध्ये आपण कुठे जातो, काय कामं करतो, आपल्यावर कोणते संकट येणार आपल्याला माहिती नसतं, पण त्या संकटाला समोर आपण जातो तेव्हा महाराज आपल्याला आडवं येत असतात, आपल्यावर ते संकट येऊ देत नाहीत. रोजच्या रोज आपण काय होतं की आपण घराबाहेर पडतो पण घरी वापस कधी येतो येतो की नाही हे पण आपल्याला माहिती नसतं. म्हणून महाराजांचं सुरक्षा कवच आपल्यापाशी निर्माण होत असतं. आपण रोज अकरा माळी आणि तीन अध्यायाचं पठण जर केलं तर म्हणजे आपले जे दिवसभराचं जे संरक्षण आहे ते महाराज करत असतात. त्याच्यामुळं तुम्हाला महाराजांची ही सेवा करायची आहे. अगोदर पितरांची करा, त्याच्यानंतर कुलदेवीची करा आणि महाराजांची ही सेवा. ह्या तीन सेवेचा तुम्ही संकल्प करायचा की मी रोजच्या रोज ह्या तीन सेवा करणारच आहे. नवीन वर्षाचा संकल्प करायचा. आणि खूप खूप सोप्या सेवा आहेत, जास्त टाईम पण तुम्हाला लागणार नाही आणि तुम्ही इझिली तुम्ही कुठेही सेवा करू शकता. कुठेही ट्रॅव्हलमध्ये असाल, कुठं गावी गेलेले असाल, कुठेही तुम्ही सेवा करू शकता. कुठे कामामध्ये तुम्ही ऑफिसमध्ये आहेत, थोडासा ब्रेक मिळाला तुम्हाला तेव्हा पण ही सेवा करू शकता. घरी पण तुम्ही असं नाही की एकदम बसून करायच्या, जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा टाईम मिळेल, जेव्हा तुम्हाला तुमच्या घरातली कामं होतील, म्हणजे असे कामं करत करत आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. असं नाही की कामं सोडून आपल्याला सेवा करत बसायचं, कामं करायचे नंतर सेवा करायची, एक असे तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. पण अतिशय प्रभावी ह्या सेवा आहेत. तुम्हाला आपल्या महाराजांचा भरभरून आशीर्वाद मिळेल, तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल आणि पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि या तिघांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी जर असेल तर आपल्याला कशाचीच कमी पडणार नाही, आपलं आयुष्य एकदम असं सुखमय होऊन जाईल. तर नक्की ह्या वर्षी तुम्ही गुढीपाडव्यापासून ह्या सेवेचा संकल्प करा. अर्थात तुम्हाला आता नवरात्र, चैत्र नवरात्र सुरू होणार आहे, तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला झालंच तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचा पूर्ण ग्रंथ तुम्हाला त्याचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर विष्णूंची सेवा करायची आहे. विष्णूंची सेवा तुम्ही कोणतीही करू शकता. विष्णू सहस्रनामावली त्याचं पठण करू शकता. विष्णू सहस्रनाम त्याचं पठण करू शकता किंवा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र याचं पठण करायचं आहे. नवीन वर्ष आहे म्हणून तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. बघा, झालं तर तुम्ही रोज विष्णू सहस्रनाम वाचू शकता, पण तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी ह्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेतच. काहीही झालं तरी ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर मला जितकं सांगता येईल मी तुम्हाला तितकं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.